नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या ठळक बातम्या बघणार आहोत. हळद, तूर, हरभऱ्यांच्या दरात वाढ. कापसाचे सप्टेंबर डिलिव्हरीसाठीचे व्यवहार MCXमध्ये 17 एप्रिलपासून सुरू झाले. कापसाची आंतरराष्ट्रीय मागणी कमी असून ऑस्ट्रेलियासारख्या देशातील उत्पादन वाढत आहे. आपली दुसरी बातमी, कांदा काढणीचा दर एकरी 12,000 रुपयांवर. अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात कांद्याच्या काढणीला वेग आला आहे. कांदा काढणीसाठी इतर जिल्ह्यांतील मजूर कांदा उत्पादकांच्या शेतात दाखल झाले आहे. आपली नंतरची बातमी, कापसाची 25 लाख क्विंटलची आवक. संसदधार पाऊस, अतिवृष्टी यामुळे गेल्या हंगामातील कापसाची प्रत खालावत उत्पादकताही घटली आहे. आपली नंतरची बातमी, नाशिकमध्ये अवकाळीचा 729 हेक्टरला फटका. एप्रिलच्या दुसऱ्या सप्ताहापासून उन्हाचा चटका वाढला आहे. तापमानाचा पारा 40 अंशावर गेला आहे. आपल्या नंतरची बातमी आहे, मराठवाड्यात फळे पिकांवर अवकाळीचा पुन्हा आघात. मराठवाड्यात अवकाळीचा जोर थांबण्याची नाव घेत नसल्याची स्थिती आहे. आपली नंतरची बातमी, लग्नसराई उन्हाळ्यामुळे बटाटे मागणीत वाढ. नगर येथील बाजार समितीत गेल्या काही दिवसांपासून बटाट्याची मागणी वाढली आहे. उन्हाळा, लग्नसराई यामुळे मागणी असल्याचे चांगला दर मिळत आहे. आपली नंतरची बातमी, विदर्भात गारपिटीचा इशारा. विदर्भात वादळी पाऊस गारपिटीचा, तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. आपली जी नंतरची बातमी, 75% पीक विमा दिवाळीनंतर मिळणार. मित्रांनो, 75% पीक विमा आता दिवाळीनंतर मिळणार. शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाची बातमी. बऱ्याच दिवसापासून आपण पीक विम्याचे व्हिडिओ पाहत दिवाळीनंतर पीक विमा मिळणार आहे 75%. मित्रांनो, असेच न्यूज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.